समर्थ रामदासांनी स्थापित केलेल्या प्रताप मारुती माजगाव या मंदिरास भेट देण्यासाठी आम्ही उंब्रजवरून निघालो. हा आमचा दुसरा गणपती. उंब्रजचा मारुती आम्ही केला होता. तेथून जवळजवळ 8 किलोमीटर अंतरावर हा प्रताप मारुती गणपती आहे. वातावरण खूप छान होतं आणि चहूबाजूला दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा झाडे होती, गवत होते आणि पिके सुद्धा होती. त्यामुळं अतिशय आल्हाददायक आणि सुंदर निसर्गातून आमचा हा 13 मिनिटाचा प्रवास झाला. आणि कधी मारुती मंदिर आलं हे आम्हाला कळलंच नाही. मारुती मंदिरात आम्ही एका सुबक कमानीमधून प्रवेश केला. सुबक कमानीमधून थोडं पुढे गेल्यानंतर मारुती मंदिराचा कळस दिसायला लागला. खूप छान मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतर त्याला अतिशय आकर्षक रंगसंगती दिलेली आहे.
हे मारुतीचं
मारुतीची जी मंदिरं समर्थ रामदासांनी स्थापन केलेली आहेत त्यांना प्रताप मारुती हे महत्त्वाचं नाव असलं तरी त्या व्यतिरिक्त सुद्धा काही विशिष्ट नावाने ओळखलं जातं.
समर्थ महाराज स्वामी स्थापित प्रताप मारुती मंदिर माजगाव. त्यामध्ये दाखवलेलं आहे.
उदाहरणार्थ दास मारुती, खडीचा मारुती, मठातील मारुती, वीर मारुती.
नारळ
मात्र या माजगावच्या मारुतीला प्रताप मारुती म्हणूनच संबोधण्यात येतं.
अगरबत्ती आहे ना?
इथे त्याचं दुसरं नाव लिहिलेलं दिसत नाही. समर्थ रामदासांनी ज्यावेळी ह्या मारुती मूर्तीची स्थापना केली तो काळ मुघल कालावधी होता आणि मुघल कालावधीमध्ये
11 मारुती मंदिरांपैकी हे आम्ही व्हिजिट करत असलेले दुसरं मारुती मंदिर.
शिवाजी महाराजांचा सुद्धा उदय झाला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सहाय्य करण्यासाठी मराठी तरुण तयार व्हावेत यासाठी, त्यांच्यामध्ये शौर्याची भावना तयार होण्यासाठी मराठी तरुणांमध्ये समर्थ रामदासांनी शक्तीचं प्रतीक असलेल्या मारुतींची स्थापना सगळ्याकडे केली.
छान मारुती मंदिर आहे. रामदास स्वामी स्थापित मारुती मंदिर माझगावचं प्रताप मारुती माजगाव.
तेच हे 11 मारुती.
नारळ ठेव बाळा
मंदिरातील मूर्ती अतिशय सुबक आहे.
आणि पाया पड,
घोड्याच्या आकाराची मूर्ती, घोड्याच्या आकाराचा चेहरा आहे.
पाया पड व्यवस्थित.
एका घोड्याच्या आकाराच्या दगडामधून ही मूर्ती साकार करण्यात आलेली आहे.
उठ उठ आता.
तिथे गेल्यावर आम्ही मारुती स्तोत्र पठण केलं. कोणत्याही मंदिरात त्या देवाचं स्तोत्र पठण करताना एक वेगळीच अनुभूती येते. तसंच इथे सुद्धा मारुती स्तोत्र पठण करताना आम्हाला खूप छान वाटलं, मन प्रसन्न होतं.
लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका निरारी उपरी बाहो लोटला पळे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भुई.
इकडे श्रावण महिना असल्या कारणाने
ब्रह्मांडे मारुनी लीन आवळे दंती संकटी.
बचत गटाच्या मोठमोठे गट आलेले होते आणि तेथील बायका 11 मारुतींचे दर्शन घेत होत्या.
गावी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी टाकिले बळे. तुच्छते मुरडले वासा किरीटी कुंडलीवरी. सुवर्णकटिका चोटी घंटा किंकिण नागरा.
या मंदिरात सुद्धा
टकारे पर्वता ऐसा नेटका तडपातळू.
बचत गटाच्या महिला गटागटाने येत होत्या.
चपलांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे मानसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे.
हे मंदिर अतिशय सुंदर आणि सुबक आहे.
तयासी तुलना कोठी.
प्रत्येकाने किमान एकदा तरी या 11 मारुतींचं दर्शन करणं महत्वाचं आहे.
वेले वज्रपुच्छे करू शके. तयासी तुलना कोठी पाहता.
घोड्याच्या तोंडाची मूर्ती माजगावाची, घोड्याच्या तोंडाची मूर्ती माजगावाची, झाली समर्थांच्या हाती स्थापना त्याची, असे उपाऊ या गाण्यामध्ये जे वर्णन केलेलं आहे या मारुतीचं, ते या मारुतीला चफलक बसतं. खूप छान मूर्ती आहे, सुबक बांधकाम आहे. मी मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊन सुद्धा थोडी फोटोग्राफी केली. हे गाव सुद्धा छोटंसंच गाव आहे, पण शांत निसर्गरम्य असं हे गाव आहे. कोणतीही धावपळ नाही, कोणतीही लगबग झाली नाही.
ये इथे, ये इथे. आई इथेच असणार हा.
आम्ही मागे जाऊन आलो तर सुयोगची आई प्रसाद घेऊन तयार होते.
हो, जाऊन आलो.
तेव्हाचा प्रसाद आम्ही भक्षण केला आणि नंतर काही फोटोग्राफी सुद्धा केली. छान फोटोग्राफी केली आणि मंदिराचं सौंदर्य कॅमेऱ्यामध्ये टिपून घेतलं. छान मंदिर तसंच सुबक मूर्ती. मंदिराच्या समोरच्या बाजूला एक चिंचेचं जुनं पुरातन झाड आहे आणि पार आहे. त्या पारावर अजूनही ग्रामसभा भरतं असं सांगतात. खूप छान झालं दर्शन झालं.